नुकत्याच आलेल्या बातमीनुसार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये सरकारने 7 मोठे बदल केले आहेत. हे बदल कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत मित्रांनो. यातला पहिला बदल आहे, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत ही 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत ही 2 महिने ठेवण्यात येत असून ती आता 31 ऑगस्ट 2024पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तसेच 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या ठिकाणी दुसरा बदल जो झालेला आहे मित्रांनो तो असा आहे, या योजनेमध्ये पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही प्रमाणपत्र किंवा ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे, जे पूर्वी ग्राह्य धरण्यात येणार नव्हते. यामध्ये सरकारने केलेला तिसरा महत्त्वाचा बदल आहे की सदर योजनेतून जी 5 एकर शेतीची अट होती ती आता वगळण्यात आलेली आहे. चौथा मोठा बदल आहे मित्रांनो, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट जो पहिले 21 ते 60 वर्ष असा होता, हा वयोगट आता 21 ते 65 वर्ष करण्यात आलेला आहे. म्हणजे 5 वर्ष अधिक यामध्ये वयाची मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. पाचवा महत्त्वाचा बदल या ठिकाणी सरकारने हा केलेला आहे की परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असलेल्या पुरुषांबरोबर विवाह केलेला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. मित्रांनो, सहावा बदल असा आहे की 2,50,000 उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. यातला सातवा बदल असा आहे मित्रांनो, सदर योजनेत कुटुंबातील एका अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ आता देण्यात येणार आहे. मित्रांनो, गव्हर्नमेंटने आत्ताच आलेल्या माहितीनुसार हे 7 मेजर बदल हे माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये सध्या केलेले आहेत. हे या योजनेची सध्याची latest update आहे मित्रांनो. तुम्हाला अपडेट कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.